जिल्हाधिकारी लोकशाही दिन 4 ऑगस्टला. जिल्हा प्रशासनात तक्रार निवारणासाठी आयोजन. नागरिकांनी विहित नमुन्यात 15 दिवस आधी अर्ज सादर करण्याचं आवाहन.
कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयात सोमवार 4 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 11 वाजता महाराणी ताराराणी सभागृहात जिल्हाधिकारी लोकशाही दिनाचे आयोजन करण्यात आले आहे. जिल्ह्यातील नागरिकांनी आपल्या शासकीय व निमशासकीय विषयांवरील वैयक्तिक तक्रारीसाठी स्वतः उपस्थित राहून अर्ज सादर करावा, असे आवाहन निवासी उपजिल्हाधिकारी तथा अपर जिल्हा दंडाधिकारी संजय तेली यांनी केले आहे. लोकशाही दिनाच्या नियमानुसार तालुका स्तरावरील लोकशाही दिन प्रत्येक महिन्याच्या तिसऱ्या सोमवारी, जिल्हाधिकारी किंवा महानगरपालिका स्तरावरील पहिल्या सोमवारी, विभागीय आयुक्त स्तर दुसऱ्या सोमवारी आणि मंत्रालय स्तरावर पहिल्या सोमवारी आयोजित केला जातो. अर्जदारांनी अर्ज विहित नमुन्यात प्रपत्र 1 अ ते 1 ड तयार करून त्यासोबत आवश्यक कागदपत्रांच्या प्रती जोडून लोकशाही दिनाच्या 15 दिवस आधी 2 प्रती जिल्हाधिकारी कार्यालयातील करमणूक शाखेत सादर करावेत. तक्रारी वैयक्तिक स्वरूपाच्या असाव्यात. न्यायप्रविष्ट प्रकरणे, सेवाविषयक, आस्थापना, अपील, अंतिम उत्तर दिलेले विषय, विहित नमुन्याशिवाय केलेले अर्ज तसेच वैयक्तिक स्वरूपाची नसलेली तक्रारी स्वीकारल्या जाणार नाहीत. जिल्हाधिकारी लोकशाही दिन हा नागरिकांसाठी त्यांच्या प्रशासकीय तक्रारीस न्याय मिळवून देण्यासाठी एक महत्त्वाचा मंच असून त्याचा लाभ घेण्याचे आवाहन प्रशासनातर्फे करण्यात आले आहे.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.